गावाच्या बाहेर एक छोटंसं घर होतं. तिथे एक वृद्ध आई राहत होती, नाव जनुबाई. मुलगा राजू शहरात नोकरी करत होता, पण आईला भेटायला महिनोन महिने येत नव्हता. आई रोज अंगणात बसून वाट बघायची, आज तरी येईल का माझा बाळ. तिचं जग फक्त मुलाभोवती होतं. कधी भाकरी भाजली की दोन तुकडे ठेवायची, एक स्वतःसाठी आणि एक मुलासाठी. जणू उद्या राजू दार ठोठावेल अशा आशेने. एक दिवस जनुबाई देवाऱ्यासमोर बसून स्वामी समर्थांचा नाम जप करत होती. स्वामी, माझं लेकरू सुखी ठेवा, त्याला इतकं तरी आठवू द्या की त्याची आई जिवंत आहे अजून. त्या रात्री राजूला शहरात खूप बेचैनी झाली. काम होत नव्हतं, झोप लागत नव्हती. एक वेदना मनात चिरत होती. आईशी किती दिवस झालो बोललो नाही. पण तो उद्यावर ढकलत राहिला. एक सकाळी गावातून फोन आला. राजू गडबडीत घरी पोहोचला. दार उघडलं आणि देव्हाऱ्यासमोर आई शांत झोपलेली दिसली. हाती माळ आणि ओठांवर एक हलकं हसू. राजू बेशुद्धच व्हायचा बाकी होता. आई, मला माफ कर, मी खूप मोठी चूक केली. तो रडत रडत आईच्या हातात पडलेल्या भाकरीच्या तुकड्याकडे पाहू लागला. ती भाकरी अजूनही गरम होती, जणू काही आईने आत्ताच भाजली होती. आईच्या शेजारी एक कागद पडला होता. त्यात लिहिलं होतं, राजू, तुला भेटायला येता आलं नाही तरी मी रोज तुझी वाट बघायचे. स्वामी समर्थांना रोज सांगायचे की माझ्या लेकराला सुख दे. तू सुखी असलाच हेच माझ्यासाठी प्रसाद आहे. हे वाचून राजूच्या छातीत खोलवर काहीतरी तुटलं. त्याला जाणवलं, आई कधीच नाराज नव्हती, रागावली नव्हती, फक्त वाट बघत होती बाळाच्या एका हक्क्याची. त्या दिवसापासून राजूचं जग बदललं. तो रोज स्वामी समर्थांच्या देव्हाऱ्यात दिवा लावून एकच प्रार्थना करतो, स्वामी, जी चूक माझ्या आई बरोबर केली ती कोणत्याही लेकराने करू नये. आई वडील जिवंत असतील तर त्यांच्या पायाशीच देव असतो. मित्रांनो, आई वडील एकदाच भेटतात, त्यांना वेळ द्या, कारण नंतर उरते ते फक्त आठवणी आणि पश्चाताप. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.